स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो, मी सकाळीच वळणला गेलो होतो पप्पा सोडायला, कारण की आता शाळा चालू होणार आहे. आज उद्या परवा शाळा चालू होणार आहे, कारण की 11 तारखेलाच त्यांना शाळेमध्ये बोलवून घेतलं होतं. कामं असतात मित्रांनो शाळेचे, त्याच्यामुळं मग लवकरच बोलवलं होतं त्यांना. तर 2-3 दिवसापासून जातात मित्रांनो. व काल खूप असं पाऊस आला मित्रांनो, त्या कारणामुळं रात्री खूप असं जास्त पाऊस असल्यामुळं काय ब्लॉग व्हिडिओ अपलोड मला करता आला नाही मित्रांनो. आज तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ भेटून जाईल मित्रांनो आजचा. तर मित्रांनो असं की घरीच निघालो होतो, भरपूर असा टाईम पण झाला होता, म्हणलं 12 वाजलेत. वळणला काही थांबलो होतो तिथं, थोडं झाडून वगैरे पाणी वगैरे चांगलं भरावं लागतं त्यांना. रोडलाच आहे मित्रांनो, बघा चाललो आहे मी देवळालीला आता. इथं थांबलो होतो रोडच्या कडाला, म्हटलं आपलं ब्लॉग व्हिडिओ बनवून स्टार्ट करावं. कसं मग सकाळी जमलंच नाही मित्रांनो ब्लॉग व्हिडिओ बनवायला. गाडी इथं उभी केली मी. कसं अरे जास्त रात्री पाऊस झालेला आहे मित्रांनो, बघा तिकडं पाणी साचलेलं आहे रोडला. ते बघा समोर असं डबके डबके साचत गेले दोन्ही पण बाजूनी, आणि चिखल पण झालेला नाही. हे बघा मित्रांनो, रेशमचे झाडे मित्रांनो, हे समोरच रेशमचे झाडाचा एरिया आहे, म्हणजे लावलेले झाडं इथं कायम असतात बरं का, पण आता छोटले, आत्ता जर <clears throat> लागवड झाली वाटतं त्याची. बघा इथंच त्या रानमाल्याचं शेततळं असेल बहुतेक हे. मित्रांनो आमच्या गावाकडं खूप असे शेततळे मित्रांनो मोठमोठले. जरी पाण्याची खूप व्यवस्था असली पण कसं उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते, त्याच्यामुळे शेतकरी काय करतात आपले दोन एखादे कोणाकोणाचं तर एकरभरमध्ये शेततळं असतात, कोणाचं 4-5 गुंठ्यामध्ये बनवतात. <coughs> कसं आहे मित्रांनो, कालपासून सर्दी पण खूप आहे मला, सर्दीन खोकला वाढलाय. <coughs> तर कसं घरी पण आपल्या गवंडी आलेत मित्रांनो. काल गोळ्या वगैरे घेतल्या होत्या मी, सकाळी गोळ्या घेऊन नाश्ता चहा केला, नाश्ता घेतला, गोळ्या घेतल्या आणि सकाळी आलो त्यांना सोडलं. तर चला मग जाऊ घरी मित्रांनो. कसं आपल्या घरी पण गवंडी आलेले कामावर, आपण जर नसलं ना तर लय टंगळ मंगळ करते ते, आणि मम्मी ते काय कामात असतात, आपल्याला लवकर जावं लागेल. तर चला निघू मग आपण. कसं टायमावर जर पोचलं ना, इकडेच भरपूर टाईम झाला आज, ना तर लवकरच जायचं होतं मला. मित्रांनो तळ्यापाशी रोडचं काम चालू आहे, निघालो मित्रांनो घराच्या दिशेने. त्या बघत जनावर चरायला सोडलेले आहे मित्रांनो. हे बघा, पलीकडे तळ आहे आणि हा तळ्याच्या कडाने रोड आहे मित्रांनो. कारण की हा रोड इतका खराब झाला होता ना, चालणं मुश्किल होतं, जागोजागी खड्डे होते. आणि हे बघा, काय तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हे बघा समोर गाडी आली ना, पर अवघड होऊन जातं. इथपर्यंत झालाय आतापर्यंत, अजून बाकी. हे बघा इकडं खडी टाकून ठेवली. हे बघा, ही गावची कमान आहे मित्रांनो, निर्मला माता. खूप मोठं असं देवस्थान आहे मित्रांनो. इंटरनॅशनल जे लोक येतात इथं दर्शनाला वगैरे. तुम्हाला दाखवेल एखाद्या दिवशी मित्रांनो, जाऊ आपण मंदिर बघायला तिथे. इथपर्यंत फार खोदून टाकलाय रोड. तर चला मित्रांनो, मग जाऊ आपण लवकरात लवकर घरी. कसं घरी पण जाणं गरजेचं आहे आपले. स्विफ्ट गाडी बघा किती जोरात गेली आहे ना. रस्ता एकदम हिरवा झालेला आहे, रस्त्याच्या कडेने आता. तर मित्रांनो गावात आलो आता, गावामध्ये आलो आणि आपल्याला एक शॅकेट घ्यायचं होतं पाण्यासाठी, आपल्याला पाण्याच्या नळासाठी, कारण की जास्त टाईम आता पाणी सोडतात ना, त्याच्यामुळं जास्त वाया जाते मित्रांनो. त्याला म्हणलं बुच्चन लावून द्यावं, त्याच्यासाठी इथं थांबलो. पण दुकानात आहे ना मालकच नाही. आहे बघा मोकळं दुकान पडलेलं आहे. आता मालक कुठं गेलेत फोन करून बघू आपण. आता त्यांना किती टाईम लागतो काय माहीत. लवकर घरी जायचं होतं थोडंसं, कसं लवकर जर गेलं ना जेवण वगैरे करू. ह्या बघा माझ्या पाठीमागं हायवे रोड आहे मित्रांनो, श्रीरामपूर हायवे रोड आहे आणि हायवे रोडच्याच कडाला दुकान आहे. इथं गाड्यांचं आहे मित्रांनो, खरेदी विक्रींच्या गाड्या वगैरे असतात इथं. आता किती टाईम लागतो दुकानदारला काय माहीत, कॉल करून बघू. समोरच आपलं सोफा सेटचं दुकान आहे, तिकडे सिमेंट वगैरेचे दुकान आहे मित्रांनो. आणि इथं हे आहे ट्रेडर्स आहे मित्रांनो, आरसा ट्रेडर्स म्हणून दुकानाचं नाव आहे. बघा मटेरियल खूप असं पाईप वगैरेचं सगळं पाईपाचं दुकान आहे, शेतीविषयी साहित्य वगैरे. बघू आता आले वाटतं ते का दुसरे झाले काय माहीत. कुठे गेले, कुठे गेले ते पण दुसरे जे. ते मला शॅकेट घ्यायचं होतं, शॅकेट घ्यायचं होतं, फोन करून बघावं लागेल मित्रांनो. ते मित्र नेमकं दुसरेच होते बहुतेक, ते पण गिराईकच असतील, गेले बघा ते. थांबू 5-10 मिनटं, आले तर ठीक. मित्रांनो आता संध्याकाळ झाली मित्रांनो, संध्याकाळचा टाईम झालेला आहे, म्हणजे अंधारच पडलेला आहे मित्रांनो. 8 वाजत आलेले, कारण की दुपारी त्या दुकानावरून घरी आलो, तो माणूस काय लवकर आला नाही मित्रांनो, त्याच्यामुळं मग तिथून मला घरी यावं लागलं. मग घरी कसं गवंडे वगैरे आले होते, मग त्यांचे काय थोडंफार पैसे बाकी होते ते देऊन टाकले. म्हणजे पगार वगैरे काय बाकी नव्हता, ते भाडं द्यायचं होतं, त्यांचं भाडं वगैरे दिलं आणि जेवण करून आराम वगैरे केला मित्रांनो. आणि कसं मग संध्याकाळच्या टायमाला थोडं हा दळण वगैरे आणायला गावामध्ये गेलो, ते दळण वगैरे आणलं. आणि कसं अजून जेवण बाकी आहे मित्रांनो. आता फ्रेश झालं मी. ह्या बघा बाहेर एकदम अंधार पडायला आहे आता, एकदम दिवस गेलेला आहे मित्रांनो. 5-10 मिनिटामध्येच अंधार पडन. ही बाळाची झोळी तसं आता झोपेला असलं ना मग राहतो तो इकडं, ना तर मग असंच असती, मग त्याची इथंच झोळी असती मित्रांनो. हा फक्त याला हे बघा, हे अँगल आहे ना चांगला, मी पाळणा आणला होता मित्रांनो. ते बघा वर बॅगीवर ठेवलेला आहे तो पाळणा, बॅगीच्या खाली. कसं मित्रांनो त्याला त्याच्यामध्ये ना घाबरतो तो त्या पाळण्यामध्ये. कसं आहे हे हुक आहे ना इथं, हे हुक असे हालतेत ना, त्याच्यामुळे त्याला वाटतं का झोका पडतो का काय, त्याच्यामुळे ना तो घाबरत असतो. त्याच्यामुळं काय त्याच्यात झोपत नाही तो, त्याच्यामुळे ही अशी झोळी बांधलेली त्याला. काय काय असं लहान आहे त्याच्यामुळं घाबरतो मित्रांनो, दुसरं काय नाही. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व सर्वांना जय आदिवासी. आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र मित्रांनो व गुड नाईट.